काय घडतंय, काय घडलंय ते सांगणार असा टीझर प्रदर्शित करत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या गुढीपाडवा मेळाव्याची हवा झाली होती. दिल्लीत त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची घेतलेली भेट, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घेतलेली भेट, यामुळं मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार का या चर्चांना उधाण आलं होतं. त्यामुळं राज ठाकरे आपला निर्णय पाडवा मेळाव्यात जाहीर करणार हे निश्चित होतं आणि घडलंय तसंच. राज ठाकरेंनी निर्णय जाहीर केलाच, पण सोबतच काही महत्त्वाचे मुद्देही मांडले. राज ठाकरेंचं नेमकं काय ठरलंय, त्यांच्या भाषणातले प्रमुख मुद्दे काय होते, पाहूयात या व्हिडिओमधून. तर राज ठाकरेंच्या भाषणातला पहिला प्रमुख मुद्दा म्हणजे अमित शहा यांची भेट का झाली. तर राज ठाकरेंनी भाषणात सांगितलं की वर्ष दीड वर्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माझ्याशी बोलतायत, आपण एकत्र आलं पाहिजे, एकत्र काहीतरी केलं पाहिजे. पण मला हे समजत नव्हतं एकत्र काहीतरी केलं पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे. मला देवेंद्र फडणवीस पण सांगत होते एकत्र आलं पाहिजे, पण म्हणजे काय? म्हणून मी थेट अमित शहांना फोन केला की मला तुम्हाला भेटायचं आहे, म्हणून मी जाऊन भेटलो, आमचं बोलणं झालं. त्यानंतर मुंबईत आलो तेव्हा तिघांचं बोलणं झालं, निशाणीवर प्रकरण आलं, मग जागा वाटपाबद्दल चर्चा झाली. मी जागा वाटपाच्या चर्चेसाठी शेवटचा एकोणीसशे पंच्याण्णवला बसलो होतो, त्यानंतर मी कधीही बसलो नाही, त्यामुळं मला जागा वाटपाची चर्चा जमत नाही. मग मला सांगितलं आमच्या निशाणीवर लढा, हे रेल्वे इंजिन तुमच्या कष्टानं कमावले, ते आयतं आलेलं नाही, चिन्हावर कॉम्प्रोमाइज होणार नाही, असं म्हणत राज ठाकरेंनी अमित शहांसोबतच्या आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या भेटीत जागा वाटपाबद्दल बोलणी झाल्याची चर्चा झाल्याचं सांगितलं. त्यांच्या भाषणातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता भाजपसोबतच्या संबंधांचा. ते म्हणाले, माझा जन्म ज्या घरात झाला त्या घरात शिवसेनेचा जन्म झाला. मी पहिल्यापासून बाळासाहेबांची शिवसेना पाहत आलो, लहान असल्यापासून त्यांच्यासोबत जात होतो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नंतर प्रामुख्यानं भाजप आणि शिवसेनेची युती झाली. त्यानंतर माझे संबंध भाजप, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, नितीन गडकरी यांच्यासोबत जोडले गेले. माझे संबंध राजकारणापलीकडचे होते. काँग्रेससोबत भेटी होत्या पण गाठी पडल्या भाजपसोबत, त्यामुळे तेव्हापासून माझे भाजपसोबत चांगले संबंध होते. महाजन गेल्यानंतर मी गुजरात दौरा केला तेव्हा नरेंद्र मोदी यांच्यासोबत चांगले संबंध प्रस्थापित झाले. मी गुजरातची प्रगती पाहून महाराष्ट्रात आल्यानंतर गुजरात डेव्हलप होतोय असं सांगितलं, पण महाराष्ट्र त्यापेक्षा खूप पुढे आहे असंही म्हणलं होतं. पण गुजरातची प्रगती पाहिल्यानंतर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत हे म्हणणारा या देशातला पहिला माणूस मी होतो. त्यांच्या पक्षातल्या कोणी म्हणायच्या आधी मी हे म्हणलं होतं. पण दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर मला वाटलं की मी जे ऐकत होतो, जे मला अपेक्षित होतं ते या पाच वर्षात दिसत नाही. नोटबंदी, बुलेट ट्रेन या गोष्टी मला पटल्या नाहीत.
ज्या गोष्टी मला पटल्या त्या गोष्टी मी करणार, ज्या नाही पटल्या त्या नाही करणार. जे योग्य ते योग्य, जे अयोग्य ते अयोग्यच. ज्यांच्यावर प्रेम असतं, विश्वास असतो, त्याला तडा जाऊ लागला की माझा टोकाचा राग बाहेर येतो. मी महाराष्ट्र, महाराष्ट्राची जनता आणि मराठी भाषेवर टोकाचं प्रेम करतो. ज्याच्यावर टोकाचं प्रेम करतो त्यातून अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की टोकाचा विरोधही करतो. तीनशे सत्तरला मी पाठिंबा दिला, एन आर सी साठी मोर्चा काढला. ज्यावेळी माणूस एका प्रांताचा विचार करतोय ते मला पटलं नाही म्हणून मी टीका केली, पण त्यामध्ये व्यक्तिगत टीका नव्हती. सोबतच राज ठाकरेंनी त्यांना मोदींकडून काय अपेक्षा आहेत हे सुद्धा सांगितलं. ते म्हणाले, दोन हजार सहा साली जेव्हा मी मनसेच्या स्थापनेनंतर पहिलं भाषण केलं होतं तेव्हा मी म्हणलं होतं की माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी मला जीन्स घालून ट्रॅक्टरवर बसलेला हवाय. त्या वक्तव्याची चेष्टा केली गेली. आज जगात सगळ्यात तरुण देश भारत आहे. या तरुण तरुणींना चांगलं शिक्षण, तंत्रज्ञान, व्यवसाय, नोकरी यासाठी राज्य आणि केंद्रानं काम केलं पाहिजे. माझी मोदींकडून तरुणांकडे लक्ष देण्याची अपेक्षा आहे. हे देशाचं भविष्य आहे. हा देश घुसळून निघाला पाहिजे. तसं जर घडलं नाही तर सगळ्यांवरचा विश्वास उडेल आणि देशात अराजकता माजेल. लोकसभेत सांगितलं गेलं की देशातले सहा लाख उद्योगपती, व्यावसायिक देश सोडून गेले. हे होता कामा नये. ही निवडणूक देशाचं भविष्य ठरवणारी आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज ठाकरेंना ऑफर काय आलेल्या. भाषणाच्या सुरुवातीलाच राज ठाकरेंनी आपण शिंदेंच्या शिवसेनेचे प्रमुख होण्यात कोणतंही तथ्य नाही असं सांगितलं. मला व्हायचं असतं तर तेव्हाच झालो असतो असं म्हणत राज ठाकरेंनी आपण शिवसेना सोडताना नेमकं काय घडलं होतं हे सुद्धा सांगितलं. सोबतच त्यांनी त्यावेळी आपण मला पक्ष फोडून दुसरीकडे जायचं नाही, स्वतःचा पक्ष काढेन पण बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही अशी भूमिका घेतली असल्याचं सांगितलं. मी कोणत्याही शिवसेनेचा प्रमुख होणार नाही, मी माझं अपत्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अध्यक्ष राहणार याचा पुनरुच्चार केला. ज्यामुळं राज ठाकरेंना शिवसेना प्रमुख बनायची ऑफर आली होती का या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं. दुसऱ्या बाजूला त्यांनी राज्यसभा आणि विधान परिषद नको असं म्हणत मनसैनिकांना लोकसभेच्या जागांऐवजी विधानसभेची तयारी करण्याचा सल्ला दिला. त्याला नकार देत असतानाच त्यांनी जागा वाटपाच्या चर्चेत इंटरेस्ट नसल्याचं सांगितलं, पण त्यांनी चिन्हावर कॉम्प्रोमाइज नाही असं म्हणत महायुतीकडून महायुतीच्या चिन्हांवर निवडणूक लढवण्याची ऑफर आल्याचेही संकेत दिले. पण या ऑफर राज ठाकरेंनी थेट नाकारल्या असं चित्र सध्या तरी उभं राहतंय. चौथा मुद्दा म्हणजे ठाकरे आणि राऊत यांच्यावर टीका. आपण मोदींवर लावरतो व्हिडिओमधून टीका केली असं सांगताना राज ठाकरेंनी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्यावरही निशाणा साधला. ते म्हणाले, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत भाजप नरेंद्र मोदींवर टीका करतायत, तशी माझी टीका नव्हती. मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून मी टीका केली नाही, मला भूमिका पटली नाही म्हणून मी विरोध केला. आज हे विरोधात बोलतायत. जेव्हा मी बोलत होतो तेव्हा खिशातले राजीनामे बाहेर काढून माझ्यासोबत का आला नाहीत? तुम्ही आत्ता विरोध करताय तुमचा पक्ष फुटला म्हणून, तुम्हाला सत्तेतून हाकललं म्हणून.
तिथंच राज ठाकरे ठाकरे गटाच्या विरोधात भूमिका घेणार हे निश्चित झालं होतं, पण तरीही त्यांच्या लोकसभेबाबतच्या नेमक्या भूमिकेची उत्सुकता होतीच. म्हणूनच महत्त्वाचा ठरला पाचवा मुद्दा, राज ठाकरेंची भूमिका. यंदाच्या निवडणुकांसाठी मनसेची भूमिका जाहीर करताना राज ठाकरे म्हणाले, फडणवीस आणि शिंदेसोबत बसलो तेव्हा मला वाटाघाटी नको म्हणलं, मला राज्यसभा आणि विधान परिषदही नको, पण या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे. त्यांच्याकडून अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील अशीही अपेक्षा आहे. मनसे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीला पण फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देतीये हे आज मी इथे जाहीर करतो. सगळ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगायचंय, विधानसभेच्या जोरात तयारीला लागा, पुढच्या तयारीसाठी मी भेटायला येईल. यांची अजून पकपक झाली तर माझ्या तोंडाची दारं खिडक्या उघड्या करायला मी मोकळा आहे, असं म्हणत राज ठाकरेंनी या लोकसभा निवडणुकांसाठीची मनसेची नेमकी भूमिका स्पष्ट केली. थोडक्यात राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून अमित शहा यांच्यासोबतच्या भेटीत काय घडलं, त्यानंतरच्या भेटींमध्ये काय घडलं हे सांगितलंच, पण सोबतच मनसे लोकसभेला एकही जागा न लढवता महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं. साहजिकच मनसे निवडणुकीच्या रिंगणात नसेल, पण भाजपसोबतचे जुने संबंध, राज ठाकरेंच्या भेटी आणि नरेंद्र मोदींवर असलेला विश्वास आणि अपेक्षा यातून पाठिंब्याची भूमिका घेतली आहे असंही राज ठाकरेंनी स्पष्ट केलं. पण निवडणूक न लढवण्याचा राज ठाकरेंना काय तोटा होणार आणि राज ठाकरेंच्या पाठिंब्याचा महायुतीला काय फायदा होणार यावर यंदाची बरीच राजकीय गणितं ठरतील. तुम्हाला राज ठाकरेंच्या भूमिकेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.